आम्ही भाषणामध्ये असताना आणि त्याच्यामध्ये असताना हे म्हणतोय की नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान नाही आहेत, तर ते गुजरातचे पंतप्रधान आहेत. त्याच्यातून लोकांनी असा धडा घ्यावा. मी असं म्हणेन की वेस्ट बेंगॉलच्या असेंब्लीच्या इलेक्शन ज्यावेळेस चालल्या होत्या त्यावेळेस सुद्धा ही चर्चा सुरुवात झाली होती आणि त्यावेळेसही हा चार्ज त्या ठिकाणी आला होता की नरेंद्र मोदी हे असणारं देशाकडे बघण्यापेक्षा गुजरातकडे अधिक लक्ष देतात, अशी चर्चा त्या पश्चिम बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात चालली होती. ती आता देशभर वाढेल असं मला वाटतंय.
सर, अजून काही दिवस इलेक्शन राहिलेले आहेत आणि 7 जागा अजून डिक्लेअर झाल्या नाही महायुतीच्या. कुठे अलबेल आहे महायुतीमध्ये असं वाटतं?
मी आपल्याला अगोदर सांगत होतो त्यावेळेस आपण विश्वास ठेवत नव्हता, मलाच ठोकत बसला होता. म्हणजे मी असणारा त्यांच्या जागेतली भांडणं अजून चाललेली आहेत.
अलबेल आहे महायुतीचं काय वाटतं सर? बीजेपी चं दबाव तंत्र आहे महायुतीवर पूर्ण?
महाविकास आघाडी.
महायुती.
नाही, महायुतीमध्ये सुद्धा तेच चाललेलं आहे आणि काँग्रेसवाल्यांनी सुद्धा MVAमध्ये माघार घेतली म्हणून असताना मिटले असं आपल्याला दिसतंय.
दोघांचं अलबेल.
म्हणून मी आपल्याला म्हणालो की त्या दोघांचं भांडण आहे, म्हणजे सेनेचं काम BJP करत नाही, सॉरी काँग्रेस करत नाही आणि काँग्रेसचं काम शिवसेना करत नाही, अशी परिस्थिती आहे.
सर, महायुतीमध्ये
आम्ही असणारा ते मध्यंतरी असणारा एक भूमिका अशी घेतलेली आहे आणि काँग्रेस पक्षाचं एका बाजूला शिवसेना आणि दुसऱ्या बाजूला NCP यांनी सँडविच केलेलं आहे. तेव्हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आम्ही असणारं आवाहन करतोय की सप्टेंबरमध्ये विधानसभा आहे, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभा आहे, त्या विधानसभेमध्ये vanchit bahujan aghadi आणि काँग्रेस एकत्र लढू शकते. तेव्हा नाराजी जी आहे ती आपण काढा, पण वंचितला मदत करा असं आम्ही आवाहन करतोय.